मधून अमरावती इथं आंतरराष्ट्रीय हरिभक्त श्री पंडितजी मिश्रा यांचं अमरावती शहरात सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आज अमरावतीच्या जिल्हा स्टेडियममधून कलश यात्रा काढण्यात आली. खासदार नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या उपस्थितीत भव्य अशी कलश यात्रा निघाली. ही कलश यात्रा जवळपास दहा किलोमीटर पायदळ निघालेली आहे आणि ती छत्री तलाव परिसरामध्ये जाऊन पोहोचणार आहे, ज्या ठिकाणी शिवमहापुराणचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कलश यात्रेत संपूर्ण Maharashtra तून भाविक भक्त भगवे वस्त्र परिधान करून सहभागी झालेले आहेत. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी, पाहूया.
अमरावती जिल्ह्यामध्ये आजपासून शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीमध्ये ही कलश यात्रा अमरावतीतून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियममधून निघणार निघत आहे. जर बघितलं या कलश यात्रेमध्ये संपूर्ण Maharashtra तून भाविक भक्त जे आहे ते भगवे वस्त्र परिधान करून निघालेले आहेत. खासदार नवनीत राणा देखील डोक्यावर कलश घेऊन जवळपास दहा किलोमीटर पायदळ चालणार आहे आणि अमरावतीच्या छत्री तलाव परिसरामध्ये शिवमहापुराणचं आयोजन आहे. त्या ठिकाणी हनुमानगडीची स्थापना देखील होणार आहे आणि त्याच निमित्त ही कलश यात्रासाठी संपूर्ण Maharashtra तून भाविक भक्त या ठिकाणी आले. जवळपास पाच ते सहा लाख महिला आणि पुरुष हे भाविक भक्त संपूर्ण या शिवमहापुराणच्या कथेमध्ये राहणार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास पाच ते सहा लाख लोकांची व्यवस्था करण्यात आली आलेली आहे आणि संपूर्ण Maharashtra तून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आता जर आताची परिस्थिती जर बघितली तर जिल्हा स्टेडियममध्ये हे सगळे भाविक भक्त एकत्र एकत्र झालेले आहेत आणि ही कलश यात्रा जवळपास दहा किलोमीटरपर्यंत पायदळ चालून छत्री तलाव परिसरामध्ये ज्या ठिकाणी शिवमहापुराणचं आयोजन आहे त्या ठिकाणी जाणार आहे. अमरावतीहून कॅमेरा पर्सन अनिल दसह सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra news.